ते महिला मंडळी
आज गुरुपौर्णिमा उत्सव आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आज श्री हरिचैतन्य स्वामी महाराजांचं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आदरणीय ऋषीभाऊ जाधव आपल्यासोबत आहेत.
फक्त अनुग्रह घ्यायचा त्यांना समोर नंतर तुम्ही समोर या.
सर, आज या ठिकाणी काय सांगणार?
कोणत्या भाषेत सांगा तुम्हाला, ज्यांना अनुग्रह घ्यायचा बाबांचं नाव त्यांनी समोर बसावं.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे गुरुवर्य आणि आमच्या वडिलांचे आणि आमचे सुद्धा गुरु श्री हरिचैतन्य स्वामीजी यांची दरवर्षीप्रमाणे आम्ही दर्शनाला येतो आणि ज्या गुरुमुळं आज जी सात्विकता आणि धार्मिकता आमच्यामध्ये टिकून आहे, ती जी नम्रता आम्हाला गुरुंनी शिकवलेली आहे ती सदैव आम्ही अनुकूल करतो आणि गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या शिकवण्याखाली आम्ही आमच्या वाटचालीची सदैव वाटचाल चालू असते.
त्याला बिलकुल थोडी जागा करा, कारण महिला पुरुष मंडळींना इथे बसणार आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख नंदुभाऊ कनाडे यांचे सुद्धा इथे येऊन पूजन झालेले आहे, त्यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे.
त्यामुळं हरिचैतन्य स्वामीजी असतील, आत्तापासूनच नाही तर आमच्या वडिलांच्या आमदार होण्याच्या आधीपासून ते आमच्या वडिलांचे गुरु आहेत.
नेकर काँग्रेसचे अध्यक्ष जवान भाऊ पवार हे सुद्धा इथे उपस्थित आहेत बाबांच्या पूजनासाठी, त्यांची सुद्धा इथे उपस्थिती लाभलेली आहे.
त्यामुळं स्वामीजींमुळेच हे सगळं शक्य झालं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या श्लोकाने मी माझे दोन शब्द.
मित्रांनो, आपल्यासोबत ऋषीभाऊ जाधव होते आणि त्यांनी गुरूंचा आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे.
थांब.
या ठिकाणी भक्तांच्या रंगी लागलेल्या आहेत. आपण कुठून आलात?
चिखलीवरून आलेलो आहोत.
काय नाव सर आपलं?
पंकज अग्रवाल.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज गुरूंचं दर्शन घेण्यासाठी आलेला आपण, कसं वाटतंय आजच्या या आश्रमात?
हा, दर्शन घेण्याकरता आलेलो आहे. आनंद वाटतो एकदम. इथलं वातावरण खूप चांगलं वाटतं.
अच्छा, आपण काय सांगणार?
खूप गर्दी आहे, चांगलं आहे वातावरण, भक्तिमय वातावरण.
मित्रांनो, अतिशय भक्तिमय वातावरण आहे. बाबा आपल्यासोबत आहे. बाबा, आपलं नाव?
अशोक महाराज.
अच्छा, कुठून आलात?
लेहणी, लेहणी, तालुका वाशिम.
अच्छा, वाशिम तालुक्या, वाशिम जिल्ह्यामधून आलात. पण काय सांगणार आज गुरूंच्या महत्वाबद्दल दोन शब्द?
कारण गुरुची साऱ्या जगावरती कृपा असते. बरं, आम्ही सुद्धा गुरुचे अनुभव घेतलेले, तरी सर्वांना हा अनुभव मिळावा ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
अच्छा, धन्यवाद. मित्रांनो, अशा भरपूर या ठिकाणी भाविक भक्त आहेत आणि आपण हे क्षणचित्र या ठिकाणी श्री हरिचैतन्य स्वामी महाराजांच्या आश्रम या ठिकाणी टिपतोय. सर्व माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत आणि अतिशय आनंदाने हे गुरुपौर्णिमेचा उत्सव या ठिकाणी आपल्याला दाखवतो.
मंत्र त्यांनी इकडे लक्ष ठेवायचं.
आपल्यासोबत महिला भगिनी ताई, आपण कुठून आलात? अच्छा, बरं, काय नाव आपलं? बरं, कशासाठी आलात? दर्शनासाठी. काय वाटतं आश्रमाबद्दल, काय सांगणार?
खाली बसा, खाली बसा.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण या.